महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे सुनबदेव, उनबदेव, चांगदेव हे तिघ झरे आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये. वज्रेश्वर, गणेशपुरी आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये. सालबर्डी हे गरम पाण्याचे झरे आहेत अमरावती जिल्ह्यात. साव नावाचे आहे रायगड जिल्ह्यात. कापेश्वर यवतमाळमध्ये आहे. उन्नवरे, ताम्हाणे, खेड, तुरड हे गरम पाण्याचे झरे आहेत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. हे बघा मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा, चॅनलला लाईक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. महाराष्ट्रातील देवीचे साडेतीन पीठे. हे बघा, याच्यावर नक्की एक प्रश्न राहतो. छोटासा टॉपिक आहे पण एक मार्क मिळवून देणारा टॉपिक ठरेल. महालक्ष्मी देवीचे मंदिर कोल्हा कोल्हापूरमध्ये. रेणुका देवीचे मंदिर आहे माहूर नांदेडमध्ये. भवानी देवीचे मंदिर आहे तुळजापूर उस्मानाबादमध्ये. आणि सप्तशृंगी या देवीचे व मंदिर आहे वणी नाशिकमध्ये. हे बघा, देवीचे साडेतीन पीठे आहेत. महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग स्थळे. हे बघा, त्यानंतर आपण बघणार आहेत भारतातील इतर सात ज्योतिर्लिंग, म्हणजे महाराष्ट्रातील आणि भारतातील दो, दोघही ठिकाणचे जे ज्योतिर्लिंग स्थळे आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. बघा, त्यांनी दिले आपल्या सुरुवातीला परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग आहे बीड जिल्ह्यामध्ये. औंढा नागनाथ हिंगोली जिल्ह्यात. भीमाशंकर ज्योतिर्लिंग पुणे जिल्ह्यात. घृणेश्वर औरंगाबाद जिल्ह्यात आणि त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे नाशिक जिल्ह्यात. आता त्यानंतर भारतातील इतर सात ज्योतिर्लिंग आहेत ते पण बघा. ओंकारेश्वर खंडवा मध्य प्रदेशमध्ये. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग उज्जैन मध्य प्रदेश. काशी विश्वेश्वर बनारस वाराणसी उत्तर प्रदेश. केदारनाथ ज्योतिर्लिंग आहे उत्तराखंडामध्ये आणि सोमनाथ मंदिर आहे ज्योतिर्लिंग आहे गुजरात राज्यामध्ये. त्यानंतर रामेश्वर रामेश्वर बेटावर तामिळनाडू. शल्य मल्लिकार्जुन आंध्र प्रदेशमध्ये. हे हे बघा मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व ज्योतिर्लिंग कव्हर केले. हे पहा, आपल्या व्हिडिओचे कंटेंट जर आवडत असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल.
महाराष्ट्रातील अष्टविनायक स्थळे हे बघा, मोरेश्वर मोरगाव पुणे जिल्ह्यात, चिंतामणी अष्टविनायक स्थळे थेऊर पुणे जिल्ह्यात, विघ्नेश्वर ओझरमध्ये पुणे जिल्ह्यात, महागणपती रांजणगाव पुणे जिल्ह्यात, गिरिजात्मक लेण्याद्री पुणे जिल्ह्यात. हे बघा, एकूण एक दोन तीन चार पाच पाच अष्टविनायक स्थळे पुणे जिल्ह्यात आहेत. त्यानंतर सिद्धिविनायक सिद्धटेक अहमदनगर जिल्ह्यात, बल्लाळेश्वर पाली रायगड जिल्ह्यात आणि वरद विनायक मढ रायगड जिल्ह्यात. म्हणजे पाच अष्टविनायक आहेत तुमचे पुणे जिल्ह्यामध्ये आणि दोन आहेत रायगड जिल्ह्यामध्ये आणि एक आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे. कळसुबाई शिखराची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस अहमदनगर जिल्ह्यात. साल्हेर शिखराची उंची आहे पंधराशे सदुसष्ट नाशिक जिल्ह्यात. महाबळेश्वर शिखराची उंची आहे चौदाशे अडोतीस सातारा जिल्ह्यात. हरिश्चंद्रगड शिखराची उंची आहे चौदाशे चोवीस अहमदनगर जिल्ह्यात. सप्तशृंगी शिखराची उंची आहे चौदा सोळा नाशिक जिल्ह्यात. तोरणा शिखराची उंची आहे चौदाशे चार पुणे जिल्ह्यात. अस्तंभ शिखराची उंची आहे तेराशे पंचवीस नंदुरबार जिल्ह्यात. त्र्यंबकेश्वर शिखराची उंची आहे तेराशे चार नाशिक जिल्ह्यात. हे बघा मित्रांनो, आपला व्हिडिओ जर कंटेंट चांगला असेल आणि तुम्हाला आवडत असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आता बघा, तवला शिखराची उंची आहे बाराशे एकतीस नाशिक जिल्ह्यात. वैराट शिखराची उंची आहे अकराशे सत्याहत्तर अमरावती जिल्ह्यात. चिखलदरा शिखराची उंची आहे अकरा पंधरा अमरावती जिल्ह्यात. आणि शेवटचे हनुमान शिखर, हनुमान शिखराची उंची आहे एक हजार त्रेसष्ट धुळे जिल्ह्यात. महाराष्ट्रातील प्रसिद्ध फळे हे बघा, पेरूसाठी प्रसिद्ध आहे दौलताबाद, संत्रीसाठी प्रसिद्ध आहे नागपूर, द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे नाशिक, सांगली. हे बघा मित्रांनो, एक एक मार्काला विचारला जाणारा कंटेंट आहे. तुम्हाला जर कंटेंट आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा, म्हणजे येणारी व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल.
हे बघा, चिकूसाठी प्रसिद्ध आहे घोलवड, डहाणू, पालघर आणि परत पिशोर, औबाद. सीताफळसाठी प्रसिद्ध आहे दौलताबाद, औरंगाबाद. हे बघा, त्या ठिकाणांची नावं आहेत ते ज्या ठिकाणी प्रसिद्ध फळे आहेत. आता पहा, केळी जळगाव आणि वसईमध्ये प्रसिद्ध आहे. अंजीरसाठी राजेवाडी आणि राजेवाडी येतं पुणे जिल्ह्यात. पुढचं बघा, हापूस आंबा. हापूस आंबासाठी प्रसिद्ध आहे रत्नागिरी. कलिंगड अलिबागमध्ये प्रसिद्ध आहे. नारळसाठी ठाणे, रायगड, रत्नागिरी म्हणजे कोकणचा भाग प्रसिद्ध आहे. काजूसाठी प्रसिद्ध आहे रत्नागिरी, मालवण, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर. फणससाठी प्रसिद्ध आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी. म्हणजे फणस हे पण आपल्याला कोकण भागात मध्ये बघायला भेटतं. डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे अहमदनगर, पुणे, सोलापूर. बोरांसाठी प्रसिद्ध आहे, हे बघा काय प्रसिद्ध आहे, मेहरून, जळगाव, पुणे, धुळे. हे पण मेहरून बोर जळगाव मध्ये प्रसिद्ध आहेत आणि पुणे धुळ्यामध्ये पण प्रसिद्ध आहेत. स्ट्रॉबेरी सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर इथं प्रसिद्ध आहे. लिची नावाचे फळ आहे ते ठाणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे.